बसतोय. सुटी ए सुटी,
काय नाही.
तो फक्त वाट बघता कोण जाता काय बाहेर. हम्म.
आता ना आम्ही काजू भाजणार आहोत आणि हे काजू खरं तर गेल्या वर्षीचे आहेत, तर म्हटलं भाजूया आणि मस्त लागतात भाजलेले काजू. आणि त्याच्या आदल्या वर्षीचे पण होते, पण ते खराब झाले.
सगळं
ए बसायचा खंय जातोस? तिकडे काय आहे तुझा? दादाची गाडी की काय? जा बघ जा गोल्डन. ए बसलं तर तो बघ आला, तो दादा आला बघ, जा दादा आला तो बघ, जा बघ जा. बघता बघ असं कोण आहे रे? हे गोळू पिटले तुका ऊन लागलं काय? घरात जाऊन बसलं ना, आज जाऊन बसला रे कुठे. ए कुठे गेलास? हे बघ काय करते ती, ते बघ ते बघ काय. ह्यो आधीच लांब राहत, तिच्या पाठी काय करतो? सगळे राहलं पुढे. ए बघ
दादा येलो रे.
बोले काय आहे रे ते? इकडे तर घाबरत. काय आलं रे? ए गोल्डन असं काय हळूच काय बघत.
हे गेलो असं वास. काय काय करतो?
यो यो तुमच्या पाठी राहता डाबे, तिकडून वाटतंय गोल्डन.
इकडे इकडे असं ये, पळत ये, नाही तर तसं तरी पुढे जा. <laughs> अरे रवलं एकटो. अरे ये ये ये, काय नाही होणार आहे, तिकडून नाही वाट. घाबरलो तोकडे ग. ये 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 असं ये ये ये. अरे, अरे, अरे. कुठून वाट काढलीस, कुठून वाट काढली? अय्यो, पळत आलो.
तुला पाळता भित्रा बागला.
लयच पेटलं. झालं गोल्डन, हे बघ. या आता काय नाही, हे बघ बघ तरी. फक्त उचलू नको नाही तर उचलशील.
फोडू कोण लागतं जळेल काय वास.
फोडूक एवढं मोठं माणूस हा.
चल घे ता बघ.
तर आता इथे आमचं काजू फोडण्याचं काम चालू आहे आणि गेल्या वर्षीचे काजू होते पण चांगले आहेत, म्हणजे म्हणजे खूप चांगले निघाले. नाही तर ते आत त्याच्या आदल्या वर्षीचे होते ना ते पूर्ण म्हणजे बरेचसे खराब झालेले होते. मग ते आम्ही भाजून बघितले होते पण बरेचसे खराब झाले, त्यामुळे ते मी फेकून दिले. म्हटलं आता गेल्या वर्षीचे जे राहिले ते म्हटलं यावर्षी भाजून टाकूया, नाही तर म्हटलं परत तसे राहिले ना तर ते खराब होतात मग.
हळूहळू.
आणि चांगले आहेत काजूगर. आता आम्ही गोल्डनला आधी म्हणजे काजू देतच नाही, म्हणजे त्याला डॉग्सना आधी द्यायचे नसतात काजू, त्याच्यामुळे त्याला काही देणार नाही आहोत. एखाद दुसरा क खालन तर त्याला आधी तो म्हणजे तो स्वतःहून आधी नाही जात खायला, त्याला माहिती आहे म्हणजे त्याला तर आवडतच नसणार आहेत असं, त्यामुळे तो स्वतःहून नाही जात. आणि आम्ही पण त्याला काही फारसं नाही देत. एखादा समजा आलाच जवळ अगदी तर थोडंसं का काढून असं द्यायचं, पण तो नाही खात तसं, म्हणजे घेतो तोंडात आणि परत तो टाकून देतो, असं करतो तो.
अरे. हम्म. हम्म? <laughs> बसलाय बघ. काजूकर खा रे. होय.
दिलेलं खाल्लेला तरी ठेवला तशी.
घर खाती ती बघ.
गर आवडाक लागले वाटतं चमके.
कधी नाही या करीत होय, आता तू कधी तर
आता चंपाने काय केलं माहिती आहे का, काजू हिला म्हणजे ते माझ्या हातून पडले होते का काय माहिती नाही, पण दोन गर असे पडलेले आणि हिने खायला सुरुवात केलं.
मन लावून खाता.
आणि हिला काय आवडलं काय माहिती, या कधी खात नाही पण आज काय कुठून तिचं काय झालंय काय माहिती, उजाडलंय आणि आज ती खाते.
तुला नाही.
खरं तर डॉगना द्यायचे नाहीत काजूगर, पण हिला ते प-, मी आले तिथे आणि आता खायला सुरुवात केलं नाही. आणि गोल्डन तर अजिबात नाही खाल्लं नाही. तर आता एवढे आम्ही काजूगर मस्तपैकी भाजलेले आहेत आणि छान लागतात असे, म्हणजे गरमागरम असले तर आणखी छान लागतात ते खायला.
गोल्डन बघा बॅट घेऊन येतोय कसा तो. कुठून आला आता, येणार कशी ती? दमलस? ए कोणाची आणलंस ती? हळू, कोणाची आणलीस ती? उचल आता ती, उचल उचल. ए गोल्डन टुडू काय झोपली आहेस गोल्डनच्या बाजूला? बघा हा बॅट घेऊन आलाय तर आता दमला बिचारा बॅट घेऊन. आणि सुटी इथे झोपली आहे.
तो मित्र जेव्हा त्रासात असतो
काय अगदी दोघं झोपली आहेत.
त्याच्या पाठीशी उभं राहणं फार गरजेचं असतं.
ए कुठे गेलास तिकडे? गेलास कुठे? बघ का आलं? कुठे गेलास रे तू? काय फडफड फडफड? पाणी पिजा. गोल्डन गोल्डन ए गोल्डन ए बघ. हवय बघ कुसके.
नाही अगं, काही एकदा अर्धा. आता नाही, ही फुलां झाली काय अर्धी कट करू त्याचा भर घालू का?
काय रे कोणा बघतोयस? चल.